भारतीय विमानतळ प्राधिकरणाच्या सामाजिक सक्षमीकरण विभागाच्या वतीने सी एस आर निधीतून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त पुण्यात बाराशेहून अधिक दिव्यांगांना व्हीलचेअर, कानाची मशीन, मोबाईल फोन व दिव्यांग बांधवांना वापरण्यात येणारी काठी हे साहित्य वाटप करण्यात आले. याप्रसंगी माजी केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर, भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष धीरज घाटे, आमदार हेमंत रासने, पुणे महापालिका आयुक्त नवल किशोर राम, भारतीय विमानतळ प्राधिकरणाचे व्यवस्थापक व्ही के गुप्ता, एन के प्रसाद, हवाई दलाच्या लोहगाव विमानतळाचे कमांडिंग ऑफिसर सतबीर सिंग राय, पुणे विमानतळाचे संतोष ढोके आदी उपस्थित होते. साहित्य मिळाल्याने दिव्यांग बांधवांनी समाधान व्यक्त करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या
माननीय अ, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त अ, पुणे जिल्ह्यातील अ, मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्यातर्फे अ, मला ही व्हीलचेअर भेटलेली आहे बॅटरीवरची. त्यानिमित्त मी त्यांचे हार्दिक असे अभिनंदन करतो. दिव्यांग बांधवांना असेच इथून पुढे उपक्रम राहावे ही नम्र विनंती करतो. धन्यवाद.
मला मोबाईल आणि स्टिक मिळाली. स्टिकचा नक्की वापर होईल चांगला. चालेल. आम्हाला आज जी स्टिक आणि मोबाईल दिले त्याबद्दल मी केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा यांचे खूप खूप आभार मानते.
नमस्कार, अ, माझं नाव भक्ती गुजर. अ, मी एटी पर्सेंट ब्लाइंड आहे, लो विजन आहे आणि आज पुण्यामध्ये एस पी कॉलेजच्या ग्राउंडवरती अ, केंद्रीय मंत्री आपले मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी अ, एक अ, दिव्यांगांसाठी डिस्ट्रीब्युशन ठेवलं होतं. ज्या काही त्यांना उपजीविकेसाठी ज्या काही वस्तू लागतात, जसं की व्हीलचेअर आहे, काठी आहे, मोबाईल्स आहे, तर त्यांचं वाटप आज त्यांनी ठेवलं होतं. तर ते खूपच सुंदर प्रकारे त्यांनी केवा खूपच सुंदर प्रकारे पार पाडलेलं आहे. तर त्यासाठी मी केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांचे खूप मनापासून आभार मानते की त्यांनी दिव्यांगांचा विचार केला आणि त्यांच्यासाठी एवढा मोठा आणि हा खूप सुंदर कार्यक्रम केला. अ, त्याचसोबत मी आपले प्रधानमंत्री, सगळ्यांचे लाडके अ, नरेंद्र मोदीजी यांना सुद्धा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
स्टेजवरती मोबाईलची लाईन येतात का फक्त? कानातलं मशीनवाला तीन जण येऊन तिकडे परत पाठवले.
देव तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो आणि तुम्हाला खूप आयुष्य लाभो.
रिटर्न लाईनी, नाही तर परत ते काय एक वेळ थांबते ते माणूस.
Thank you.